राहता शहरातील नगर परिषद हद्दीतील मिळकत क्रमांक 3601 मधील सुमारे 100 ते 125 वर्षापूर्वीची असलेली इमारतीची अवस्था अत्यंत वाईट झाल्यानं सदरची इमारत केव्हाही कोसळू शकते. परिणामी कुठलीही दुर्घटना घडू शकते. त्यामुळे खबरदारी म्हणून नगर परिषद प्रशासनानं तात्काळ संबंधित मिळकतधारकांना इमारत जमीनदोस्त करण्याच्या सूचना द्याव्यात. तसेच शहरातील इतर अनेक वर्षापासून जीर्ण झालेल्या बांधकामाची प्रशासनानं पाहणी करून संबंधित मिळकतधारकांना सूचना द्याव्यात, असं निवेदन शहरातील ग्रामस्थांनी मुख्याधिकारी वैभव लोंढे यांना दिलंय. मुख्याधिकारी लोंढे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, राहता शहरातील गावठाण हद्दीतील मिळकत क्रमांक 3601 व जुना ग्रामपंचायत मिळकत क्रमांक 754 मध्ये असलेले इमारतीचे बांधकाम जवळपास 100 ते 125 वर्षापूर्वीच आहे. सदरच्या इमारत जीर्ण झाल्यानं ही इमारत कुठल्याही क्षणी कोसळू शकते. या ठिकाणी हनुमान मंदिर तसेच मस्जिद असल्यानं शहरातील मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी येतात. तसेच हा परिसर वर्दळीचा असल्यानं इथे नागरिक दैनंदिन कामासाठी रस्त्यावरून ये जा करतात. इमारतीची अवस्था अत्यंत जीर्ण झाल्यामुळं सध्याच्या पावसाळ्यात ही इमारत केव्हाही कोसळू शकते. परिणामी या इमारतीमुळे मोठी दुर्घटना घडू शकते. नगर परिषदेने तात्काळ सदर इमारतीची पाहणी करून संबंधित मिळकतधारकाला इमारत काढून टाकण्याच्या सूचना द्याव्यात. तसेच शहरातील अनेक वर्षापासून जीर्ण झालेल्या बांधकामांची प्रशासनानं पाहणी करून संबंधित बांधकामधारकांना खबरदारीचे उपाय घेण्याच्या सूचना द्याव्यात, अशी मागणी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष भाऊसाहेब सदाफळ, राहुल सदाफळ, सागर सदाफळ, अजय आगरे, सूरज गायकर, ॲडव्होकेट रामनाथ सदाफळ, सागर बोठे, उत्तम बोठे, योगेश रुईकर, बबनराव गायकवाड आदी ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केले.